नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण 38 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग बघणार आहोत, तसेच बाहीचंही कटिंग पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे आपण 38 छातीचा प्रिन्सेस कट ब्लाऊज कट करणार आहोत. त्यासाठी पूर्ण उंची आहे 14 इंच, छाती घेर आहे 38, 38चा चौथा भाग 9.5 इंच, कंबर घेर सध्या तेवढाच ठेवायचं. शोल्डर आहे 5.5, पुढील गळा आहे 5.5 प्लस अर्धा इंच, मागील गळा 10 प्लस अर्धा इंच, बाहीची उंची 4, 4च ठेवायची ना, 4 प्लस 1.5 इंच एक्स्ट्रा.
हा, 4.
ही साधी बाही आहे, म्हणजे विदाऊट अस्तरची बाही आहे, त्यामुळे 1.5 इंच एक्स्ट्रा बरोबर 5.5 इंच. बाहीची फिटिंग 7 इंच प्लस 2 इंच. आता हीच मापे आपण पेपरवरती टाकूया. आता बघा, पूर्ण उंची आहे 14 इंच, त्यामध्ये 1 इंच ॲड करायचं म्हणजे 15 इंच, 14 प्लस 1 इंच असं 15 इंचावरती मार्किंग करायचं. त्याच्यावरती लाईन आखायची अशी आणि त्यावरतीच आपल्याला शोल्डर आणि मुंडा टाकायचा आहे. शोल्डर आहे 5.5 इंच, मुंडा 6 इंच, शोल्डरवरतीच मुंडा टाकायचा आहे. मुंड्यावरती अशी आडवी लाईन आखायची आणि त्यावरतीच आपल्याला छाती घडी टाकायची. छाती घडी आहे 9.5ची तयार, प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. चौकोन आखून घ्यायचा. आता इथे पाठीमागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे, पाठीमागचा भाग असल्यामुळं. तर पाठीमागचा मुंड्याचा आकार हा 1.5 इंचावरती असं कोपऱ्यावरून, इथं मुंड्याचा मध्य आणि हा छाती घेर, हा मुंड्याचा मध्य, इथं 1.5 इंचाचं हे मार्किंग आणि हा छाती घडी, तयार छाती घडी, हे जुळवून घ्यायचे 3 भाग, 3 पॉइंट. हा झाला मागचा मुंडा. आता मागचा गळा, गळा रुंदी 2.25 इंच, मागच्या गळ्याची उंची आहे तयार 10 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, असं 10.5 इंचावरती मार्किंग करायची. इथं खाली 2.25 इंचाचा चौकोन आखून घ्यायचा, म्हणजे खालची रुंदी पण 2.25 इंचच घेतली आणि गळ्याचा चौकोन आखून घेतलाय. आता इथे कोणता गळा हवा आहे तुम्हाला?
You.
You. आता इथं फक्त 0.25 इंच घ्यायचं यू गळ्यासाठी कोपऱ्यातून आणि असा यूचा आकार द्यायचा आहे, म्हणजे गोलच गळा आला हा.
हा झाला पाठीमागचा भाग इथे तयार आपला. हे शोल्डर, गळा रुंदी 2.25 घेतली गळा रुंदी, शोल्डर घेतलं 5.5, मुंडा घेतला 6. इथे मुंड्याला आकार द्यायला 1.5 इंच घेतलं कोपऱ्यातून असं. छाती घडी 9.5ची प्लस हे 2 इंच मार्जिन.
मोस्टली आपण अडीच घेतो ना गळा रुंदी.
गळा रुंदी
नाही, प्रत्येकाची वेगळी वेगळी आहे.
इकडे इकडे 2.25 घेतलं, 2.25 घेतलं.
प्रत्येकाच्या मापानुसार घेतलं. आता हा नाही, गळा रुंदीमध्ये चेंजेस येणार ना लहान मोठ्या मापानुसार.
मी पण 2.25च घेते.
लहान माप जर असेल तर 2च, 8, 8 8.5 पर्यंत आपण 2 इंचच घेतोय आणि मग 9 पर्यंत 2च घेतोय.
हम्म.
9.5ची घडी आहे म्हणून 2.25 घेतले.
9.5ला सुरुवात.
9.5.
9 पर्यंत दोनच घेतलं.
हां,
9.
जसजसं माप वाढेल तस तसं गळा रुंदी वाढणार, जसजसं माप लहान असेल तस तसं गळा रुंदी पण कमी असणार.
वाढणार.
झालं इथपर्यंत कळालं?
हम्म.
हा पाठीमागचा भाग जसा आहे तसा कट करून घ्यायचा. आत्ताच हा गळा पाठीमागचा गळा नाही कट करायचा, कारण यावरूनच आपल्याला पुढील भागाचं कटिंग करायचंय. आता बघा, हा जसा सेट होईल तसा आपल्याला तो बसवून घ्यायचा आहे. असा घेऊ आपण. पुढील उंचीमध्ये 1 इंच ॲड करायचं, म्हणजे खाली हे असं 1 इंच घेतलं. हे बघा, इथं 1 इंच वाढवून घेतले हा पुढील उंचीमध्ये. आता आपल्याला पुढील गळा आणि पुढील मुंडा टाकायचा. तर आता पुढील गळा टाकताना पहिल्यांदा रुंदी टाकायची, गळ्याची रुंदी. तर गळ्याची रुंदी 2.25 इंच. पुढील गळा किती आहे?
पुढील गळा 5 आहे ना, 5.5.
तयार 5.5 आहे, प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, असं 6 इंचावरती मार्किंग करायचं आणि 2.25 इंचाचा असा चौकोन आखून घ्यायचा गळ्याचा.
आणि पुढील गळ्याचा आकार द्यायचा. इथेही तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा थोडासा चेंज करू शकता, पानगळा, पंचकोनी गळा. आता पुढील मुंड्याचा आकार, तर पुढील मुंड्याचा आकार टाकण्यासाठी अगोदर मुंडा टाकून घ्यायचा. मुंडा आपण 6 इंच घेतला होता. मुंड्याचा चौकोन आखून घ्यायचा आणि हा मागचा मुंडा आहे त्या मुंड्यामध्ये आणि पुढील मुंड्यामध्ये अर्धा इंच अंतर असलं पाहिजे, म्हणून इथं मी एक अर्ध्या इंचावरती मार्किंग केली. इथं अर्ध्या इंचावरती मार्किंग करा किंवा इथून 1 इंच घ्या, कोणतीही पद्धत वापरा तुम्ही. हे बघा एकूण एकच होते. आणि आतील मुंड्याचा आकार द्यायचा. हा मागचा मुंडा असा खोडून टाकायचा. आता आपल्याला इथं प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे. तर प्रिन्स कटचा आकार देताना आडवा टक्स हा 4 इंचावरती घ्यायचा आणि उभा टक्स 5 इंचावरती घ्यायचा खालून.
तिथेच घ्यायचं असते का? त्या मापावरच घ्यायचे?
हा आडवा टक्स जिथं येतो तिथूनच उंचीला तो घ्यायचा. आता इथं भरलं ना हा 4 इंच, तर तिथूनच वरती 5 इंच त्याच्यावरतीच.
हं.
आता इकडं बटन पट्टीकडे 1 इंच आणि इकडे साईडला 1.5 इंच वाढवायचं. हे पहिलं असं जोडून घ्यायचं.
कमी मापाला सेम सेम एक एक घ्यायचं.
हां,
कमी माप म्हणजे कितीपर्यंत?
कमी माप म्हणजे 8 इंच, 8 पेक्षा कमी, 7, 7.5, 8 इंच छातीघडी ज्याची असेल ना त्यासाठी इकडं पण 1 घ्यायचं, इकडे पण 1च इंच घ्यायचं.
ओके.
हे आता कट होऊन जाणार आहे आणि याचाच म्हणजे पफ बनणार आहे. म्हणजे हे कट होऊन गेल्यानंतर इथं टक्स तयार होणार आहे. आता हाच म्हणजे आकार जो आहे प्रिन्स कटचा तो मुंड्यामध्ये न्यायचा. हे असं. आणि आता हे 1 इंचाचं जे अंतर आहे आपण कट होणार आहे ते इकडे या बटन पट्टीकडे 1 इंचाने वाढवायचं आणि असं गळ्याच्या बाजूनी क्रॉस जोडायचं. आणि आता हे 1.5 इंचाचं जे अंतर आहे ते या बाजूला वाढवून घ्यायचं. हे बघा इथं बरोबर 1.5 इंचच आहे आणि इथं मुंड्याच्या बाजूला अर्धा इंच आणि ते क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं.
आणि असं हे इथं पण क्रॉसमध्ये जोडायचं, म्हणजे मागचा आणि पुढचा भाग सेम होतो.
किती क्रॉस घ्यायचे ते?
हे आता आपण पाठीमागचा भाग वाढवलेला आहे, पुढचा भाग 1 इंचाने वाढवलेला आहे ना, मग तेवढं क्रॉस घ्यायचं पाठीमागच्या भागाला, म्हणजे सेम होईल असं.
ओके, म्हणजे 1 इंच ना?
1 इंच. आणि पुढे या समोरच्या बाजूला पण थोडंसं असं क्रॉस घ्यायचं. आणि आता हे असं कट करायचं, जसं आखलं आहे तसं कट करायचं.
कट.
कारण हे जुळवायची गरज का पडते, कारण इथं मध्ये कुठं क्रॉस पट्टी वगैरे नाही आहे, मग ते 1 इंच जे वाढवलेलं असतं ते कुठं ॲडजस्ट होणार ना, ते कटच करून टाकावं लागतं. दुसऱ्या ब्लाऊजला कसं क्रॉस पट्टी वगैरे येते, त्यामुळं ते 1 इंच बरोबर इथं ॲडजस्ट होतो.
येते. ॲडजस्ट होतं.
आता बाहीचं कटिंग करूया. ही पूर्ण उंची 4 इंच आहे, पण आता हा विदाऊट अस्तरचा ब्लाऊज आहे, त्यामुळं पूर्ण उंचीमध्ये 1.5 इंच ॲड करायचे, 5.5 इंच. 5.5 इंचावरती मार्किंग करायची. पूर्ण उंचीवरती अशी लाईन आखून घ्यायची. आणि आता बाहीची घडी ही छाती घडी एवढी घ्यायची, म्हणजे 9.5 इंच. छाती घडी 9.5ची होती ना, तेवढीच बाहीची घडी. तर मग इथे 9.5 इंचाचा चौकोन आखून घेतला. आणि आता बघा ही बाही 4 इंचाची, त्यामुळे मी इथं कॅप हाईट 2.5 इंच घेते.
अडीच.
2.5 इंचावरती कॅप हाईट घेतली आणि त्यावरतीच अशी आडवी लाईन आखली.
इथं आतमध्ये यायचं 2 इंचानी, 2 इंचावरती मार्किंग केली आणि तिथून जो भाग राहिलेला आहे त्याचा मध्य केला. आता इथे आपल्याला बाहीचे आकार द्यायचेत आणि वरती 2.5 इंचाचे 3 भाग करायचे. आता इथं 2.5 इंचाचे 3 भाग करताना 1 इंचाला 1 लाईन कमी आणि 2 इंचाला 2 लाईन कमी असं घेतलं तर 2.5 इंचाचे 3 भाग होतात. आणि इथं बाहीला व्यवस्थित आकार येण्यासाठी 1.5 इंचावरती एक मार्किंग घ्यायची करायची आणि 0.75 इंचावरती एक करायची. आता इथे 1.5 इंचाची जी मार्किंग आहे ना तिथून पहिला आकार द्यायचा आहे. त्यांना हा 1.5 इंचाचा पॉईंट, हा एक इंचाला एक लाईन कमी तो पॉईंट असा जुळवून घ्यायचा आणि हा 2 इंचाचा पॉईंट असा जुळवून घ्यायचा. हा झाला बाहीचा बाहेरच्या मुंड्याचा आकार. आणि बाहीच्या आतील मुंड्याचा आकार देताना हा 0.75 इंचाचा एक पॉईंट, हा एक पॉईंट आणि इथं जे अंतर आहे हे त्याचा परत मध्य करायचा आहे आणि हे 3 पॉईंट्स असे जुळवून घ्यायचे. दंडघेर आहे 7 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. हे बघा, आता हे झालं त्यांचं तयार फिटिंग आणि हे पुढं 2 इंच शिलाई मार्जिन. आता ही बाही आपण जशी आखली आहे तशी कट करून घ्यायची. अगोदर बाहेरचा आकार कट करायचा, चुकूनही अगोदर आतील आकार कट करायचा नाही कधीच, नाहीतर बाही पूर्ण चुकणार. आता इथं पाठीमागचा जो भाग आहे ना तो गळा कट करून घ्यायचा, शेवटी गळा कट करायचा हा. हे बघा, अशा पद्धतीने इथं आपलं 38 साईजचं प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. ही बॅक साईड आहे, ही गळ्याची बाजू प्रिन्स कटची, ही प्रिन्स कटचा साईड भाग आणि ही बाही. अशा प्रकारे बघा मैत्रिणींनो, इथे आपलं 38 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊज प्लस स्लीवचं कटिंग झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभार.